नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जो काही पुढचा भाग आहे तो या ठिकाणी कव्हर करणार आहोत. भारतीय राज्यघटनेचे अति महत्त्वाचे पाचशे प्रश्न आणि त्याची उत्तरं आपण या ठिकाणी पाहत आहोत. त्यामधलं आजचं हे आपलं दुसरं लेक्चर आहे. सिरीज कंटिन्यू करा, तुम्हाला संपूर्ण जी काही पॉलिटी आहे ती रिव्हिजन होऊन जाईल किंवा महत्त्वाचे जे काही प्रश्न आहेत जे तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातील ते त्याचा सराव सुद्धा तुमचा या माध्यमातून होणार आहे. त्यासाठी लेक्चर सर्वांनी शेवटपर्यंत अभ्यासायचा आहे. बघा, आजचा जो काही प्रश्न आहे प्रश्न एकावन्नावा, काल आपण पन्नास प्रश्न त्या ठिकाणी अभ्यासले होते. पुढचा भाग जो आहे तो आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. बघा, भारत भारताने राष्ट्र राष्ट्रकुलाचा सदस्य त्या वर्षी त्या ठिकाणी त्याला मान्यता दिली होती. भारत राष्ट्रकुलाचा सदस्य कोणत्या वर्षी झाला असा प्रश्न विचारलाय. तारीख इसवी सन लक्षात घ्या, मे एकोणीसशे एकोणपन्नास. मे एकोणीसशे एकोणपन्नास ला भारतानं राष्ट्रकुलाच्या सदस्यत्वाला मान्यता दिली होती. ठीक आहे, पुढे बघा, स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रकुल आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री कोण होते असं विचारले आपल्याला. पहिले परराष्ट्र मंत्री लक्षात घ्यायचंय पंडित जवाहरलाल नेहरू हे काय होते आपले पहिले परराष्ट्र मंत्री किंवा परराष्ट्र व्यवहार मंत्री त्या ठिकाणी आपल्याला ते सांगता येतात. त्याच त्याचप्रमाणे भारताचे पहिले पंतप्रधान कोण निवडून निवडलं गेलं होतं तर पंडित जवाहरलाल नेहरू आहे. ठीक आहे, हा प्रश्न सुद्धा महत्त्वाचा आहे. बऱ्याचदा आपल्या परीक्षेमध्ये हा प्रश्न जो आहे तो विचारण्यात आलेला आपल्याला सांगता येईल. ठीक आहे, त्या बघा महत्वाचं होतं, राष्ट्रकुल सदस्य कोणत्या वर्षी झालेला आहे भारत, एक मे एकोणीसशे एकोणपन्नास, मे लक्षात घ्यायचंय. ठीक आहे, स्वतंत्र भारताचे पहिले परराष्ट्र व्यवहार मंत्री नेहरू आहेत, त्याचप्रमाणे पहिले ते पंतप्रधान सुद्धा आहेत. पुढचा प्रश्न बघा, स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री कोण आहेत? काय म्हटलेलं आहे गृहमंत्री, मग कोण आहेत? सरदार वल्लभभाई पटेल. ठीक आहे, पहिले गृहमंत्री आहेत. कोणत्या चळवळीनंतर सरदार वल्लभभाई पटेल यांना सरदार ही पदवी मिळाली? अत्यंत महत्वाचा, I am P करून ठेवा, महत्वाचा प्रश्न आहे. सरदार ही पदवी बारडोली सत्याग्रह जो आहे त्याच्यानंतर त्यांना काय मिळाली होती? सरदार ही पदवी त्या ठिकाणी मिळाली होती. त्या लोकांनी या ठिकाणी काय केलं होतं, त्यांना सरदार ही पदवी जी आहे ती दिली होती. ठीक आहे, बारडोली चळवळ किंवा सत्याग्रहाच्या वेळेस वल्लभभाई पटेल यांना ही पदवी मिळाली होती, म्हणून आपण त्यांना सरदार वल्लभभाई पटेल या नावाने त्या ठिकाणी ओळखत असतो. भारताचे लोह पुरुष कोणाला म्हटलं जातं? तर ते सुद्धा आन्सर आहे सरदार वल्लभभाई पटेल. त्यावर सुद्धा बऱ्याचदा परीक्षेमध्ये आपला प्रश्न विचारलेला होता की लोह पुरुष कोणाला म्हटलं जातं, तर सरदार वल्लभभाई पटेल यांना लोह पुरुष म्हटलं जातं. पुढे बघा, सर्व संस्थानांचे भारतात विलीनीकरण करण्याचं श्रेय कोणाला दिलं जातं?
आता भारत जो आहे आपला तो काय होता, वेगवेगळ्या संस्थानांमध्ये विभागलेला होता. ब्रिटिशांनी काय केलं होतं, भारतीय संघराज्यात सामील व्हायचं की नाही त्याचे अधिकार कोणाला, तर त्या ठिकाणी संस्थांना दिले होते की तुम्ही काय करू शकता, जर तुम्हाला संघराज्यात सामील व्हायचंय तर होऊ शकता किंवा स्वायत्त सुद्धा त्या ठिकाणी राहू शकता, स्वतंत्र राहू शकता. त्यामुळं या ब्रिटिशांनी ज्या ज्या काही इथं घोषणा केल्या होत्या, ज्या ज्या योजना आणल्या होत्या त्यामध्ये फुटीचे बीज आपल्याला पाहायला मिळतात, म्हणून काँग्रेसनं ती नाकारलेली होती. आता ज्यावेळेस भारताने स्वातंत्र्य मिळवलं होतं त्यावेळेस काय झालेलं होतं, काही संस्थानं जी आहेत ती भारतीय या संघराज्यामध्ये सहभागी होण्यास त्यांना नकार देत होते. लक्षात घ्या, भारतामध्ये सहभागी सामील होण्यास नकार देत होते. त्यामध्ये आपल्याला काश्मीर सांगता येतं, जुनागड एक संस्थान सांगता येतं आणि हैदराबाद संस्थान आहे. ते तीन संस्थानं जर आपण बघितले तर हे अडून बसलेले होते की आम्हाला भारतामध्ये यायचं नाही, ठीक आहे, मग भारतामध्ये त्या ठिकाणी सहभागी व्हायचं नाही. मग आता याबरोबरच अजून असे बरेचसे संस्थानं होते ते काय तर भारतामध्ये यायला तयार नव्हते. मग अशा वेळी जे काही विलिनीकरणा वेळेस विलिनीकरणाची जी काही महत्त्वाची भूमिका आहे या संस्थानांच्या नवाबांचं, राजांचं, शासकांचं मत परिवर्तन करून त्यांना भारतीय भारतामध्ये विलिनीकरण करून घेण्यासाठी प्रयत्न कोणी केलेले आहेत, तर सरदार वल्लभभाई पटेल यांनी केले. लक्षात घ्या. स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री कोण होते असं विचारले आपल्याला, डॉक्टर मौलाना अबुल कलाम आझाद हे काय होते, भारताचे पहिले शिक्षण मंत्री होते. बघा, हळूहळू टप्प्याटप्प्याने आपण हे सगळ्या बाबी अभ्यासत आहोत. सुरुवातीला आपण घटना निर्मितीशी संबंधित बाबी अभ्यासलेल्या आहेत, त्यानंतर जे काही मंत्रिमंडळ आलेलं होतं त्याच्याविषयी आपण पाहतोय. ठीक आहे, एक एक बाबी ज्या आहेत त्या आपण समोर जातोय. पहिले शिक्षण मंत्री कोण होते, मौलाना अबुल कलाम आझाद. डॉक्टर मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी कोणता दिवस साजरा केला जातो असं म्हटलेलं आहे. कोणता दिवस, लक्षात घ्या, राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून त्या ठिकाणी साजरा केला जातो. कधी, अकरा नोव्हेंबर. दरवर्षी अकरा नोव्हेंबरला राष्ट्रीय शिक्षक दिन आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. मात्र कोणाच्या जयंतीनिमित्त, मौलाना अबुल कलाम आझाद या मौलाना अबुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त आपल्याला काय पाहायला मिळतं, तर हा दिवस जो आहे तो पाहायला मिळतो, कारण की ते पहिले भारताचे काय होते, शिक्षण मंत्री होते, म्हणून आपण राष्ट्रीय शिक्षण दिन जो आहे तो या ठिकाणी साजरा करतो. पुढे चला, स्वतंत्र भारताचे पहिले रेल्वे मंत्री विचारले, कोण आहे, डॉक्टर जॉन मथाई. पुढे बघा, रेल्वे अर्थसंकल्प सामान्य अर्थसंकल्पापासून कधी वेगळा करण्यात आला असं विचारले आपल्याला. काय म्हटलेलं आहे परत एकदा बघा, रेल्वेचा अर्थसंकल्प सामान्य अर्थसंकल्पापासून कधी वेगळा करण्यात आला, तर एकोणीसशे चोवीस. कोणती समिती आहे, ॲक्वर्थ समितीच्या शिफारशीनुसार तो वेगळा मांडण्यात येऊ लागला होता. मात्र तो पुन्हा काय केला गेला आहे, सध्या जर आपण बघितलं तर तो सामान्य अर्थसंकल्पाबरोबर त्या ठिकाणी पाहायला मिळतो.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, स्वतंत्र भारताचे पहिले अन्न आणि कृषी मंत्री कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद, नाव लक्षात घ्या. स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री कोण होते म्हटलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय होते? स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री होते, लक्षात घ्या. ठीक आहे, तर हा प्रश्न सुद्धा महत्त्वाचा आहे. इकडे बऱ्याचदा आयोगानं किंवा वेगवेगळ्या परीक्षांमध्ये आपला प्रश्न जे आहे ते विचारलेले आहे. सरळ सेवा असेल किंवा कोणतीही एक्झाम असेल त्यावर इथं प्रश्न आपल्याला पाहायला मिळतो, त्या महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. किंवा इथं सुद्धा बऱ्याचदा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे की रेल्वे अर्थसंकल्प सामान्य अर्थसंकल्पापासून कधी वेगळा मांडण्यात आला होता, हे सुद्धा लक्षात घ्यायचं. आणि पहिले कायदा मंत्री कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पहिले कायदा मंत्री आपल्याला सांगता येतील. नेक्स्ट क्वेश्चन बघा, महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात कोणता करार झाला? आपल्या सर्वांना माहिती आहे की त्यांच्यामध्ये पुणे करार, कोणता करार झालेला आहे? पुणे करार झालेला आहे. कधी? एकोणीसशे बत्तीस साली यांच्यामध्ये पुणे करार झाला होता. कारण की जातीय निवाड्यानुसार दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघ जो आहे तो देण्यात आला होता. मात्र स्वतंत्र मतदारसंघ देण्यामागे या ब्रिटिशांचा हेतू काय आहे, तर हिंदू आणि दलित यांच्यातली जी काही दरी आहे ती अजूनच त्या ठिकाणी रुंद रुंद व्हावी किंवा त्यांच्यामध्ये फूट पडावी हा त्यामागचा हेतू आहे. आणि या स्वतंत्र मतदारसंघामुळे हिंदू आणि या ठिकाणी दलित यांच्यातली दरी जी आहे ती अजूनच काय होईल, वाढेल. त्यामुळं या ठिकाणी गांधींनी काय केलं होतं, उपोषण जे आहे ते उपोषणाला बसलेले होते. कोण्या ठिकाणी होते गांधी? येरवडा कारागृहामध्ये होते. येरवडा कारागृहामध्ये जर आपण बघितलं ते का होते, कारण की सविनय कायदेभंग चळवळ जी आहे दुसऱ्या गोलमेज परिषदेनंतर ते भारतात आले होते आणि भारतात येऊन संविधान कायदे सविनय कायदेभंगाची चळवळ सुरू केली होती. म्हणून ब्रिटिशांनी त्यांना अटक करून पुण्याच्या येरवडा कारागृहामध्ये ठेवलं होतं. आणि तिथं असताना या दुसऱ्या गोलमेज परिषदेनंतर हा जातीय निवाडा घोषित झाला आणि त्यानुसार दलितांना सुद्धा मतदारसंघ मिळाला होता. म्हणून गांधींनी या ठिकाणी जे आहे ते अमरण उपोषणाला बसले होते. त्यांची तब्येत बिघडत होती. अशा वेळी काँग्रेसच्या नेत्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भेट घेतली, त्यांना विनंती केली आणि त्यानुसार बाबासाहेब आंबेडकर जे आहेत कुठं आलेले होते, येरवडा कारागृहामध्ये आले होते आणि त्यांच्यामध्ये चर्चा झाल्या. चर्चा अंती दलितांसाठी एकशे अठ्ठेचाळीस जागा ज्या आहेत त्या काय करण्यात आल्या होत्या, राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. किती? एकशे अठ्ठेचाळीस जागा. मग हा करार कुठं झाला होता? येरवडा कारागृहामध्ये, म्हणून त्याला येरवडा करार म्हणून सुद्धा ओळखलं जातं. आणि त्याचप्रमाणे हा पुण्यात झाला होता म्हणून याला पुणे करार म्हणून सुद्धा ओळखलं जातं किंवा याला गांधी आंबेडकर करार म्हणून सुद्धा ओळखलं जातं. हे तिन्ही नावं लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, स्वतंत्र भारताचे पहिले कामगार मंत्री कोण होते? जगजीवन राम. बाबू जगजीवन राम हे काय होते? तर भारताचे पहिले कामगार मंत्री आपल्या लक्षात घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा, भारतीय राज्यघटनेचे जनक कोणाला म्हटलं जातं, तर कोण आहेत? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना काय म्हटलं जातं? भारतीय राज्यघटनेचे जनक म्हटलं जातं. कारण की घटना निर्मितीसाठी तिथं समिती स्थापन केली गेली होती, त्या समितीची महत्त्वाची समिती होती, त्या समितीचं नाव काय होतं? मसुदा समिती. आता घटनेमध्ये बावीस समित्या होत्या, बावीस समितीद्वारे या घटनेचं कामकाज चालायचं, काल सुद्धा अभ्यासलेलं होतं आपण. मात्र या बावीस समित्यांपैकी सगळ्यात महत्त्वाची समिती कोणती होती? तर मसुदा समिती होती, लक्षात घ्यायचं. ठीक आहे. आणि मग या मसुदा समितीकडे हे घटनेची काही जबाबदारी आहे, मसुदा तयार करण्याचं काम जे आहे ते देण्यात आलं होतं. आणि या समितीचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. म्हणून तर यांना राज्यघटनेचे जनक म्हटलं जातं. ठीक आहे. पर्याय क्रमांक सॉरी तर काय असेल? डॉक्टर आंबेडकर, लक्षात. पुढे बघा, स्वतंत्र भारताचे पहिले संरक्षण मंत्री कोण होते? काय म्हटलेलं आहे? स्वतंत्र भारताचे पहिले संरक्षण मंत्री कोण होते? सरदार बलदेव सिंग हे काय आहेत? स्वतंत्र भारताचे पहिले संरक्षण मंत्री आहेत. असे सुद्धा प्रश्न आलेले आहेत, लक्षात घ्या. त्यासाठी आपण जे अभ्यासतोय तो इम्पॉर्टंट भाग अभ्यासतोय, पुढे सुद्धा खूप चांगले क्वेश्चन आहेत, क्वालिटी क्वेश्चन त्या ठिकाणी आहेत, लक्षात घ्या. या सगळ्या लेक्चरमध्ये तुम्हाला महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी भेटणार आहे. स्वतंत्र भारताचे पहिले आरोग्य मंत्री विचारले आपल्याला. ठीक आहे. संरक्षण मंत्री आपण बघितले सरदार बलदेव सिंग. आरोग्य मंत्री कोण होते? राजकुमारी अमृत कौर. ह्या काय आहेत? स्वतंत्र भारताच्या पहिले आरोग्य मंत्री आहेत. भारताचे पहिले वाणिज्य मंत्री कोण होते? तर लक्षात घ्या, सी एच भाभा हे काय होते? पहिले वाणिज्य मंत्री आपल्याला सांगता येतील. पुढे चला, स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री, अगदी महत्त्वाचा प्रश्न आहे. खूपदा तुम्हाला सरळ सेवा परीक्षा असेल किंवा कोणती परीक्षा असेल त्या परीक्षेमध्ये आपल्याला हा प्रश्न आलेला आहे. स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री कोण होते? लक्षात ठेवा, आर के षण्मुखम शेट्टी हे काय होते? स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री, लक्षात घ्या. ठीक आहे, अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न आहे, अर्थमंत्री पहिले. स्वतंत्र भारताचे पहिले उद्योग आणि पुरवठा मंत्री कोण होते? लक्षात घ्यायचं आहे डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी पहिले उद्योग आणि पुरवठा मंत्री होते. त्यानंतर बघा, संविधान सभेच्या सर्व समित्यांमध्ये सर्वात महत्त्वाची समिती कोणती होती? काय म्हटलेलं आहे? संविधान सभेच्या ज्या काही समित्या होत्या त्यापैकी सर्वात महत्त्वाची, आत्ताच आपण बघितले, कोणती आहे? मसुदा समिती, लक्षात घ्या. ठीक आहे, मसुदा समिती लक्षात घ्यायचे, सर्वात महत्त्वाची समिती आपल्याला सांगता. मग या मसुदा समितीची स्थापना कधी झाली? प्रश्न असे सुद्धा आलेले आहेत की मसुदा समितीची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर आन्सर काय असेल? एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला काय झालेलं आहे? त्या मसुदा समितीची स्थापना झाली. कोणाच्या अध्यक्षतेखाली? तर लक्षात घ्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली या मसुदा समितीची स्थापना झाली. मग संविधान सभेत भारतीय राज्यघटनेचे प्रथम कोणत्या दिवशी वाचन करण्यात आलेलं आहे? काय म्हटलं इथं? वाचन कधी करण्यात आलेलं आहे? तर तारीख लक्षात घ्या, चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला भारतीय संविधान किंवा राज्यघटनेचं प्रथम काय करण्यात आलं होतं? वाचन जे आहे ते करण्यात आलं. ठीक आहे, चार नोव्हेंबर ते नऊ नोव्हेंबर या काळामध्ये घटनेचं काय चाललं होतं? वाचन जे आहे ते संसदेत चाललेलं आपल्याला सांगतंय.
पूर्ण स्वराज्य दिवस प्रथमच कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला होता? हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे, महत्त्वाचा आहे, परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे आणि पुन्हा सुद्धा आपल्याला यावर प्रश्न विचारला जाईल. पूर्ण स्वराज्य दिवस प्रथमच कोणत्या दिवशी साजरा केला करण्यात आला होता? तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीसला तो काय करण्यात आला होता, सर्वात प्रथम साजरा करण्यात आला होता. हे कुठं ठरलं होतं? तर एकोणीसशे एकोणतीसचं लाहोरचं अधिवेशन आहे, हे पाकिस्तानमधल्या सध्याच्या, त्यावेळेस काही पाकिस्तान निर्मिती झाली नव्हती एकोणीसशे एकोणतीस साली. मग लाहोर या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन पार पडलेलं होतं. याचे अध्यक्ष कोण होते? पंडित नेहरू हे याचे अध्यक्ष होते. आणि या अधिवेशनामध्ये काय करण्यात आलं होतं, संपूर्ण स्वातंत्र्याचा किंवा संपूर्ण स्वराज्याचा ठराव नेहरूंनी मांडलेला होता आणि त्याला संमती सुद्धा मिळालेली होती. आणि त्याचबरोबर एक तारीख जी आहे एक तारीख जी आहे ती निश्चित करण्यात आली होती आणि त्या दिवशी भारताचा ध्वज जो आहे तो फडकवण्यात येणार होता. तारीख काय होती तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस. ठीक आहे, एकोणीसशे एकोणतीसचं अधिवेशन आहे आणि या अधिवेशनामध्ये काय ठरवलं होतं की या दिवशी काय केलं जाईल, संपूर्ण स्वराज्य दिवस साजरा केला जाईल किंवा त्या ठिकाणी झेंडा जो आहे तो फडकवला जाईल. मग त्यानुसार सव्वीस तारखेला संपूर्ण स्वराज्य दिवस जो आहे तो त्या ठिकाणी साजरा करण्यात आला होता. सव्वीसच तारीख का निवडली होती, कारण की या दिवशी रविवारची सुट्टी होती म्हणून ती तारीख जी आहे ती निवडण्यात आली होती. भारतीय राज्यघटनेच्या अंमलबजावणीसह कोणता कायदा रद्द करण्यात आला असं म्हणतात, काय म्हटलेलं आहे, त्या दिवशी भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी झाली त्या दिवशी कोणता कायदा रद्द करण्यात आला, तर एकोणीसशे पस्तीसचा जो काही कायदा आहे तो रद्द करण्यात आला. कोणत्या व्यक्तीने संविधान सभेला हिंदूंची सभा असं त्या ठिकाणी म्हटलं? बघा, त्या ज्यावेळेस भारतीयांनी संविधान बनवलेलं होतं त्यावेळेस या ब्रिटिशांनी त्याला सुद्धा सोडलं नाही, लक्षात घ्या. त्याच्यावर सुद्धा त्यांनी काय केलेली आहे, टीका करायला सुरुवात केली होती. वेगवेगळ्या ब्रिटिश लोकांनी याच्यावर टीका केलेली आहे. बऱ्याच जणांनी याला कुरतडलेलं संविधान किंवा थिगळांचं संविधान, वकिलांचं नंदनवन, वेगवेगळ्या जे काही टीका आहे त्या याच्यावर आपल्याला करताना त्या ठिकाणी पाहायला मिळतात. यस, तर ह्या बाबी लक्षात घ्यायच्या आहेत. आता एक विन्सक आउट म्हणून नावाचे व्यक्ती होते, लॉर्ड विन्सक आउट, यांनी काय केलं होतं, संविधान सभेला हिंदूंची सभा म्हटलेलं होतं, कारण की या संविधान सभेमध्ये जे काही हिंदू आहेत त्यांचं प्रमाण सुद्धा अधिक होतं आणि या राष्ट्रीय काँग्रेसला मुस्लिम लीग असेल किंवा ब्रिटिश लोक असतील हे काय म्हणायचे, हिंदूंचं प्रतिनिधित्व करणारी संघटना म्हणायचे. ओके, त्यामुळे यांनी टीका करताना सुद्धा हेच म्हटलेलं आहे की संविधान सभेला हिंदूंची सभा अशा शब्दामध्ये टीका केलेली आहे. पुढे बघा, संविधान सभेने चिन्ह म्हणून कोणता प्राणी स्वीकारला होता, तर हत्ती. लक्षात घ्या, संविधान सभेचं जे काही चिन्ह आहे ते काय होतं? हत्ती हे चिन्ह होतं, लक्षात घ्यायचे. संविधान सभेचं चिन्ह हत्ती होतं. ठीक आहे, इथं सुद्धा प्रश्न एखाद्या वेळेस विचारला जाऊ शकतो, साठी हे लक्षात घ्या. पुढे बघा, मूळ राज्यघटनेचे सुशोभीकरण आणि सजावट कोणी केली असं विचारलंय, तर आन्सर काय असेल? नंदलाल बोस. बोस यांनी काय केलेलं आहे? राज्यघटनेचं सुशोभीकरण आणि सजावट केलेलं आहे. आता तुम्ही घटनेची जर प्रत पाहिली असेल तर त्याच्या साईडला वेगवेगळे फुलं, झाडं, वेगवेगळे प्राणी यांचे जे काही चित्र आहेत किंवा सजावट जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. ते करण्याचं काम कोणी केलेलं आहे? तर नंदलाल बोस यांनी केलेलं आहे, लक्षात. ठीक आहे, ही बाब लक्षात घ्या. आणि हे जे काही नंदलाल बोस आहेत त्यांनी या सजावटीचा एकही रुपया घेतला नाही. त्यांनी नेहरूकडे एक इच्छा व्यक्त केली होती की या संविधान याच्यावर जे काही मी चित्रकला चित्र वगैरे जे काढतो त्या प्रत्येक पानावर माझं नाव असावं. ठीक आहे, मग ही त्यांची इच्छा जी आहे ती नेहरूंनी मान्य केली होती. त्यांनी एकही रुपया या सजावटीचा घेतलेला नव्हता. ठीक आहे, नंदलाल बोस यांनी काय केलं होतं? राज्यघटनेत सुशोभीकरण आणि सजावट जी आहे ती केलेली आपल्याला पाहायला मिळते. भारतीय राज्यघटनेची बहुतांश रचना कोणत्या कायद्यातून घेण्यात आली आहे? तर भारत कायदा एकोणीसशे पस्तीसचा. ठीक आहे, आता एकोणीसशे पस्तीसचा जो काही सुधारणा कायदा आहे, यस, त्या सुधारणा कायद्यावरून बऱ्याचशा बाबी आपल्या राज्यघटनेमध्ये आपण त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. कारण की हा जो काही एकोणीसशे पस्तीसचा कायदा होता याच्यामध्ये खूप साऱ्या तरतुदी होत्या, त्यातल्याच काही तरतुदी ज्या आहेत त्या काय करण्यात आल्या होत्या, भारतीय राज्यघटनेमध्ये स्वीकारण्यात आलेल्या होत्या. आता एक व्यक्ती आहे, त्यांचं नाव आठवत नाही, ते म्हणतात की जवळपास सत्तर टक्के भाग जो आहे घटनेतला तो कुठून घेतलाय, तर एकोणीसशे कायद्यामधून घेतला असं त्यांनी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. पुढे बघा, भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना कोणी मांडली? प्रस्तावना कोणी मांडलेली आहे? पंडित जवाहरलाल नेहरूंनी काय केलेलं आहे, घटनेची प्रस्तावना मांडलेली आहे. लक्षात घ्या. हा प्रश्न सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आपल्याला सांगतो, बऱ्याचदा इथं प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. संविधानाची किल्ली कशाला म्हटलं जातं? तर संविधानाच्या प्रस्तावनेला संविधानाची काय म्हटलं जातं, किल्ली म्हणून ओळखलं जातं. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे बघा की संविधानाची किल्ली कशाला म्हटलं जातं, संविधानाच्या प्रस्तावनेला म्हटलं जातं. समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि राष्ट्रीय अखंडता हे शब्द राज्यघटनेच्या प्रस्तावनेत कोणत्या कायद्यानुसार जोडले गेलेले आहेत? परत एकदा बघा, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, राष्ट्रीय अखंडता हे शब्द राज्यघटनेच्या प्रस्तावनेत कोणत्या कायद्यानुसार जोडले गेले? तर बेचाळीसावी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर नुसार या प्रस्तावनेमध्ये एकदाच जर आपण बघितलं तर काय करण्यात आली होती, घटना दुरुस्ती करण्यात आली होती आणि त्या घटना दुरुस्तीने प्रस्तावनेमध्ये हे शब्द जे आहेत ते काय करण्यात आले होते, जोडले गेले होते. समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि राष्ट्रीय अखंडता. ठीक आहे, तर या बाबी लक्षात घ्या. कितवी घटना दुरुस्ती आहे? बेचाळीसावी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर नुसार प्रस्तावनेमध्ये एकदाच घटना दुरुस्ती झालेली आपल्याला सांगता येते. भारतीय राज्यघटनेतील प्रस्तावनेची संकल्पना कोणत्या देशातून प्रेरित आहे? कोणता देश आहे? अमेरिका. लक्षात घ्या, अमेरिकेच्या राज्यघटनेमध्ये सुद्धा काय आहे? प्रस्तावना आहे. यस, आपण जे म्हणतो की आम्ही भारताचे लोक, हे कुठून घेतले आपण? हे अमेरिकेकडूनच घेतलेलं आहे, लक्षात घ्या. हे जी काही सुरुवात आहे अशी, आम्ही भारताचे लोक, ते आपण अमेरिकेकडून त्या ठिकाणी घेतले, किंवा आम्ही लोक तिथं आपण भारत आपण लावलेला आहे, आम्ही भारताचे लोक, हे कुठून घेतलेलं आहे आपण? अमेरिकेकडूनच घेतले. लक्षात घ्या, भारतीय राज्यघटनेतील प्रस्तावनेची संकल्पना कोणत्या देशातून प्रेरित आहे? United States. ठीक आहे. प्रस्तावनेची भाषा कोणत्या देशातून घेण्यात आली आहे? आता जे काही प्रस्तावनेची भाषा आहे, काय म्हटलंय? भाषा म्हटलेलं आहे, आणि इकडं काय म्हटलेलं आहे? संकल्पना म्हटलेलं आहे. प्रस्तावनेची संकल्पना आणि भाषा यामध्ये फरक आहे. प्रस्तावनेची भाषा कोणत्या देशातून घेण्यात आलेली आहे? तर ऑस्ट्रेलियाच्या राज्यघटनेतून घेण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे समाजवाद, सामाजिक न्याय, आर्थिक न्याय, राजकीय न्याय यांचा राज्यघटनेत कुठे उल्लेख आहे? आपल्याला माहिती आहे की संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये. ठीक आहे, सामाजिक न्याय, आर्थिक न्याय आणि राजकीय न्याय यांचा उल्लेख राज्यघटनेत कोण्या ठिकाणी आहे? तर प्रस्तावनेमध्ये आहे. आता हे विधान कोणी सांगितलं की प्रस्तावना संविधानाची कुंडली आहे? प्रश्न विचारला गेलेला आहे, लक्षात घ्या. प्रस्तावना संविधानाची कुंडली आहे असं कोणी म्हटलेलं आहे? K M Munshi. K M Munshi काय म्हटलेले आहेत की प्रस्तावना ही संविधानाची कुंडली आहे. यस, पुढे जाऊयात. प्रस्तावनेत केलेली एकमेव दुरुस्ती कोणती? तर बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने एकमेव जी काही दुरुस्ती आहे ती करण्यात आली होती. समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता हे जे काही शब्द आहेत त्याच्यामध्ये ऍड करण्यात आले आहेत. कोणत्या घटना दुरुस्तीला मिनी संविधान असंही म्हटलं जातं? तर बेचाळीसावी घटना दुरुस्ती आहे एकोणीसशे शहात्तर साली झालेली. या घटना दुरुस्तीला मिनी मिनी घटना दुरुस्ती किंवा मिनी संविधान, सॉरी घटना दुरुस्ती म्हणतोय, मिनी संविधान म्हणून काय केलं जातं? ओळखलं जातं. कारण की या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने मोठ्या प्रमाणामध्ये काय करण्यात आले आहेत? राज्यघटनेमध्ये बदल करण्यात आलेले आहेत. ठीक आहे, आपण म्हणतो की त्या ठिकाणी घटनेत बदल बदल, मात्र बेचाळीसावी घटना दुरुस्ती अशी होती ज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तिथं काय करण्यात आले होते? बदल करण्यात आले होते, नवीन बाबी ऍड करण्यात आल्या होत्या, काही तरतुदी रद्द करण्यात आल्या होत्या, म्हणून त्याला मिनी संविधान म्हणून ओळखलं जातं. परीक्षेमध्ये इथं प्रश्न तुम्हाला विचारला जाईल की कोणत्या घटना दुरुस्तीला मिनी संविधान म्हणून ओळखलं जातं? तर बेचाळीसावी घटना दुरुस्ती आहे, लक्षात. भारतीय राज्यघटनेत लिहिलेल्या प्रस्तावनेत कोणत्या प्रकारच्या समानतेचा उल्लेख आहे? तर प्रतिष्ठे प्रतिष्ठा आणि संधीची समानता या प्रकारच्या समानतेचा उल्लेख जो आहे तो आपल्याला कुठं पाहायला मिळतो? राज्यघटनेमध्ये पाहायला मिळतो, लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, तर या बाबी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, लक्षात घ्यायच्या आहेत. त्यानंतर पुढे चला, प्रस्ताविकेत स्वातंत्र्य, समता, बंधुत्वाचे आदर्श कोणत्या क्रांतीतून घेतलेले आहेत? तर फ्रान्स क्रा फ्रेंच क्रांती लक्षात घ्या. स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाचे जे काही आदर्श आहेत ते आपण फ्रान्सच्या घटनेकडून त्या ठिकाणी स्वीकारलेले आहेत. येस, क्लिअर आहे. पुढे बघा, केशवानंद भारती प्रकरण घटनेच्या कोणत्या भागाशी संबंधित आहे? तर प्रस्तावनेशी संबंधित आहे. लक्षात घ्यायचं की केशवानंद भारती खटला जो आहे तो कशाशी संबंधित आहे? घटनेच्या प्रस्तावनेशी संबंधित आहे. त्याचप्रमाणे कोणत्या प्रकरणानंतर न्यायालयाने प्रस्ताविकेला संविधान संविधानाची मूलभूत रचना मांडलेली आहे? तर केशवानंद भारती खटला एकोणीसशे त्र्याहत्तरचा हा खटला आहे आणि या खटल्यानुसार प्रस्ताविकेला संविधानाची मूलभूत संरचना किंवा रचना जी आहे त्या ठिकाणी, यस, याच्यावरून सुद्धा मतभेद होते की ही प्रस्तावना घटनेचा भाग आहे की नाही. ठीक आहे, यावरून सुद्धा आपल्याला दोन ते तीन खटले पाहायला मिळतात. त्यातलं हे केशवानंद भारती खटला आहे, एल I सीचा एक खटला आपल्याला पाहायला मिळतो, अविभाज्य भाग आहे त्यावेळेस त्यांनी म्हटलेलं होतं. या बाबी लक्षात घ्यायचं, हे तीन खटले आपल्याला लक्षात घ्यायचे. ठीक आहे, तर केशवानंद भारती प्रकरण आपल्याला या ठिकाणी येईल. त्यानंतर पुढे जाऊयात. पुढे बघा, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत देशाचे कोणते नाव नमूद आहे? आताच मी तुम्हाला म्हटले की प्रस्तावनेमध्ये काय नाव आहे? आम्ही भारताचे लोक. ठीक आहे, आम्ही इंडिया असं आहे का? नाही, भारत हे नाव आहे, लक्षात. ठीक आहे, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत देशाचं कोणतं नाव आहे? भारत हे नाव आहे. पुढचा प्रश्न बघा, राज्यघटनेच्या प्रस्तावनेत सुधारणा करण्याचा अधिकार कोणत्या संस्थेला आहे? कोण बदल त्यामध्ये त्या ठिकाणी सुधारणा करू शकते? तर संसद जी आहे ती आपली काय करू शकते, त्याच्यामध्ये सुधारणा करू शकते. ठीक आहे, राज्यघटनेच्या प्रस्तावनेत सुधारणा करण्याचा अधिकार कोणाला आहे? संसदेला आहे, लक्षात घ्या. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात आर्थिक न्याय आणि संविधानाचे उद्दिष्ट घोषित करण्यात आलं? तर प्रस्तावना आणि मार्गदर्शक तत्वे यामध्ये आपल्याला काय पाहायला मिळतात? तर आर्थिक न्याय हे संविधानाचे उद्दिष्ट जे आहेत ते आपल्याला या बाबा इथं सुद्धा त्या ठिकाणी पाहायला मिळतात. ठीक आहे, कोणत्या भागात आर्थिक न्याय हे संविधानाचे उद्दिष्ट घोषित करण्यात आले आहेत? तर हे आर्थिक आणि न्यायविषयक आपल्याला प्रस्तावनेमध्ये सुद्धा पाहायला मिळते, त्याचप्रमाणे मार्गदर्शक तत्वांमध्ये सुद्धा हे पाहायला मिळते. ठीक आहे, त्यामुळे हे लक्षात घ्यायचं आहे. पुढे जाऊयात. पुढे बघा, सत्त्याण्णवा प्रश्न आहे आपला, प्रस्तावनेत किती प्रकारच्या स्वातंत्र्याचा उल्लेख आहे? तर पाच प्रकारच्या स्वातंत्र्याचा उल्लेख आहे. कोणते कोणते आहेत? तर विचार, अभिव्यक्ती, श्रद्धा, धर्म आणि उपासना. या पाच प्रकारचा जे काही स्वातंत्र्याचा उल्लेख जो आहे तो आपल्याला कुठं पाहायला मिळतो? घटनेच्या प्रस्तावनेमध्ये आहे. प्रश्न एखाद्या वेळेस विचारला जाऊ शकतो, त्यासाठी महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. प्रस्तावनेत किती प्रकारचा स्वातंत्र्याचा उल्लेख आहे? तर पाच, विचार, अभिव्यक्ती, श्रद्धा, धर्म आणि उपासना.
पुढे जाऊयात, पुढचा प्रश्न आहे, मूलभूत अधिकार, राज्यघटनेचे वर्चस्व आणि न्यायपालिकेचे स्वातंत्र्य हे कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेतलेलं आहे? तर युनायटेड स्टेट्स किंवा अमेरिका तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, प्रस्तावनेत किती प्रकारच्या स्वातंत्र्याचा उल्लेख आहे? डबल झालेला आहे, पाच प्रकारच्या स्वातंत्र्याचा उल्लेख आपण बघितलेला आहे. त्यानंतर बघा, राष्ट्रपतीची निवड आणि त्यांचा महाभियोग, उपराष्ट्रपती, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना हटवण्याची पद्धत कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेतलेली आहे? आता एक फरक तुम्हाला लक्षात घ्यायचा, इथं काय म्हटलंय, पद्धत म्हटलेलं आहे. ठीक आहे, काय, राष्ट्रपतीची निवड करण्याची पद्धत, त्याचप्रमाणे राष्ट्रपतीच्या महाभियोगाची पद्धत, उपराष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पदावरून हटवण्याची पद्धत कोणत्या देशाच्या घटनेतून घेतली? तर अमेरिकेच्या घटनेत आहे. यस, ही बाबी लक्षात घ्यायची. आन्सर काय असेल? अमेरिका हे या प्रश्नात आपल्याला. तर हे जे काही आजचे महत्त्वाचे प्रश्न होते ते आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहे. ओके, तर ही सिरीज आपली अशीच कंटिन्यू राहणार आहे. बघा, दोन दिवसामध्ये आपण शंभर क्वेश्चन जे आहेत त्या ठिकाणी कंप्लीट केलेले आहेत. येत्या काही दिवसामध्ये आपण काय करणार आहोत, अति महत्त्वाचे पाचशे प्रश्न या ठिकाणी अभ्यासणार आहोत. त्यासाठी सर्वांनी आहे ती अभ्यासायची आहे. येणारी कोणतीही जरी परीक्षा असली तरी तुम्हाला त्याच्या बाहेर काही विचारलं जाणार नाही. त्यासाठी हे अत्यंत रिव्हिजनसाठी महत्त्वाचं लेक्चर तुमचं असणार आहे. ओके, तर त्यासाठी जे विद्यार्थी नवीन आहेत, ज्यांना टेलिग्राम चॅनलबद्दल माहिती नाही, त्यांच्यासाठी आपलं एक टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, जॉईन करू शकता. त्याची लिंक आप तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. ठीक आहे, तर या बाबी लक्षात घ्यायचं आहे. पाचशे महत्त्वाचे प्रश्न आपण सगळ्या विषयांचे कव्हर करणार आहोत. ओके, तर थांबूयात, भेटूयात नेक्स्ट लेक्चरमध्ये. Thank you so much. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी पाहत राहा अभ्यास मित्र. धन्यवाद.